खोट्या पोलिसांची खऱ्या पोलिसांच्या हातावर तुरी, दिवसा ढवळ्या वृद्धाला लुटले, खोटे पोलीस फरार, तीन ते तीन दिवसांपासून खऱ्या पोलिसांकडून शोध सुरू. सातारा शहरामध्ये मागील काही वर्षापासून खोटे पोलीस सक्रिय झाले असून ते खऱ्या पोलिसांपेक्षाही चतुर अन चलाख झाले आहेत. हे खरे पोलीस आहेत असं भासवून नागरिकांना दिवसा ढवळ्या लुटत आहेत. पळून गेल्यानंतर मात्र त्यांचे चेहरे सीसीटीव्हीत कैद होत आहेत. परंतु असे असतानाही खऱ्या पोलिसांना हे खोटे पोलीस कसे सापडत नाहीत असा प्रश्न सातारा शहरासह ग्रामीण भागातून उपस्थित केले जात आहेत. आम्ही पोलीस आहोत, एवढे दागिने कशाला घातलेत, पुढे चोऱ्या माऱ्या होत आहेत, खून झाला आहे अशी एकना अनेक कारणं सांगून तो या पोलीस वृद्धांकडील दागिने घेऊन पसार होत आहेत. दागिने पुडीत बांधण्याचं नाटक करून हातोहात दागिने लांबवले जात आहेत. मागील तीन वर्षात केवळ सातारा शहर व परिसरामध्ये अकरा घटना घडल्या आहेत. यातील दोन घटना उघडकीस आल्या होत्या, परंतु त्यानंतर पुन्हा चोरटे पोलिसांच्या हाती लागले नाहीत. समाजामध्ये पोलिसांच्या वर्दीचा आजही चांगला धाक आहे हे जाणून असलेल्या खोट्या पोलिसांनी वृद्धांना आपले लक्ष बनवले. सकाळी किंवा संध्याकाळी घराबाहेर फिरण्यासाठी बाहेर पडलेल्या एकट्या दुकट्या वृद्धांना वाटेत अडवून त्यांना आम्ही पोलीस आहोत असं सांगत लुटलं जात आहे. सातारा शहरात हे प्रकार विसावा नाका, शाहूपुरी, मंगळवार पेठ, गोडोली आदी परिसरात घडत आहेत. मंगळवार पेठेत रविवारी सायंकाळी पाच वाजता भर वर्दळीच्या ठिकाणी एका छप्पन्न वर्षीय वृद्धाला अशाच प्रकारे हातोहात लुटण्यात आला असून त्यांच्याकडील अंगठी व इतर दागिने घेऊन तो या पोलिसांनी पलायन केलंय. या घटनेनंतर पोलिसांनी जिथे हा प्रकार घडला त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, त्यावेळी त्यांचे चेहरे सीसीटीव्हीत कैद झाल्याचं नुकतंच समोर आलंय. परंतु त्यांच्या दुचाकीचा नंबर मात्र सीसीटीव्हीत अस्पष्ट दिसत असल्यामुळं त्यांचा शोध घेणं खऱ्या पोलिसांसमोर मोठं आवाहन निर्माण झालंय. Power Marathi news network, Rahul Karad Pawar. आपली जिल्हा आपली power, power Marathi news network.